नमस्कार मंडळी. मार्तंड म्हणजे नित्य प्रकाश देणारा, भैरव सूर्य म्हणजे भीती, अंधकार आणि दुर्भाग्य नष्ट करणारा शिव, जेथे प्राण, चैतन्य व संरक्षण ही 3 25 प्रगट होतो, तो शिवाचा रूप आहे. मग मंडळी, यावर्षी जे मार्तंड भैरवाचे षडरात्री नवरात्र आहे ते कधीपासून सुरुवात होणार आहे आणि जी चंपाषष्ठी आहे ती कधी आहे, चला तर जाणून घेऊ. मंडळी, यावर्षी जे मार्तंड भैरव षडरात्री नवरात्र आहे ते यंदा 21 नोव्हेंबर 2025ला मार्तंड भैरव नवरात्री सुरू होणार आहे. हा श्री खंडोबा महाराजांचा एक महत्त्वाचा उत्सव आहे, जो 6 रात्रीपर्यंत साजरा केला जातो. या उत्सवादरम्यान दररोज सकाळी मल्हारी महात्म्याचं पठण केले जातं. श्री खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरा केल्या जातात. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते आणि पुढे चंपाषष्ठीच्या दिवशी हा दिवस खंडोबा नवरात्री म्हणून साजरा केला जातो. आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी, या दिवशी अनेक जण आपल्या घरामध्ये जी तळी आहे ती तळी भरणी करत असतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.